श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी कार्यसिद्धी या चॅनलमध्ये मी तुमच्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत करते. स्वामी महाराजांच्या कृपेने आणि आई भगवतीच्या कृपेने तुमच्या मनातील ज्या काही चांगल्या इच्छा असतील त्या सगळ्या पूर्ण होत हीच मी स्वामींच्या आणि आई भगवतीच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. बघा, दोन ऑक्टोबरला गुरुवारी असणार आहे तो दसरा आणि या दसऱ्या दिवशी आपल्याला एक खरंच खूप प्रभावी उपाय करायचा आहे. बघा, आपण कष्ट तर करत असतो, आपण मेहनत तर करत असतो, पण या कष्टाला आपल्या नशिबाची साथ पाहिजे. याच्यासाठी आपल्याला काही सणावाराला उपाय करायचे असतात आणि त्यातलाच हा एक दसऱ्याच्या दिवशी उपाय करायचा आहे. आता हा उपाय कोणता आहे आणि तो कसा करायचा याच्याबद्दलची मी संपूर्ण माहिती तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, तेव्हा व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. बघा, दोन ऑक्टोबरला असणार आहे तो सप्ताह दसरा सॉरी दसरा आणि या दसऱ्याच्या दिवशी आपल्याला खूप सारे उपाय करायचे आहे. बघा, गुरुवार पण आहे, आपल्याला आपल्या गुरूंना तर विसरायचंच नाही, आपल्या स्वामी महाराजांची सेवा पूर्ण करायची आहे, जी आपण दर गुरुवारी सेवा करत असतो तर ती सेवा करायची आहे. बघा, या दसऱ्याच्या दिवशी आपट्यांच्या पानांना खूप महत्त्व असतं. आपण आपट्यांची पाने आपल्या देवघरासमोर आपण आपल्या देवांना ठेवत असतो, एकामेकांना आपण देत असतो. तुमच्या जवळपास जर केंद्र असेल तर तुम्ही नक्की पहिल्यांदा केंद्रामध्ये जाऊन स्वामींना आपट्याचं पान अर्पण करा आणि नंतरच तुमच्या देवघरात किंवा तुमच्या नातेवाईकांना, तुमच्या शेजारी पाजारी यांना ते आपट्याचं पान द्या. असं म्हटलं जातं की पहिल्यांदा देवाला पान, आपट्याचं पान हे अर्पण केल्यामुळे वर्षभरात, तिथून पुढे वर्षभरात तुमच्या घरामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर सर्व नांदतं. त्यामुळे तुम्हाला पहिल्यांदा काय करायचं आहे, केंद्रामध्ये जायचं आहे आणि केंद्रामध्ये तुम्हाला आपट्याचं पान अर्पण करायचं आहे. तर बघा, आता तुम्हाला केंद्रामध्ये जाणं शक्य नसेल तर तुम्हाला काय करायचं आहे, तुमच्या घरीच तुमच्या देवघरासमोर बसून बघा, तुमच्या घरामध्ये श्री स्वामी समर्थ महाराजांचा छोटासा का पाच रुपयाचा का होईना फोटो पाहिजे. त्या फोटो समोर बसून तुमच्या घरा घरामध्ये जर मूर्ती असेल तर मूर्ती समोर बसून तुम्हाला हे आपट्याचं पान अर्पण करायचं आहे. तर बघा, आपट्याचं पान हे तुम्हाला दसऱ्याच्या दिवशी तुम्ही आपट्याचं पान जे स्वामी महाराजांना अर्पण करणार आहात तर एक सात आठ दहा पाने अर्पण करा. त्याच्यानंतर त्याच्यातलेच आणि जेव्हा तुम्ही अर्पण करणार आहात तेव्हा स्वामी महाराजांना प्रार्थना करा आणि असं सांगा की स्वामी महाराज, इथून पुढं वर्षभरामध्ये मी जे काही मेहनत करणार आहे, जे काही मी कष्ट करणार आहे त्याला नशिबाची साथ मिळू दे, माझ्या कामामध्ये मला यश मिळू दे. मग तुम्ही घर घेणार असाल, तुम्ही गाडी घेणार असाल, तुम्ही कोणती तरी प्रॉपर्टी खरेदी करणार असाल किंवा तुमच्या मुलांचे ॲडमिशन असतील, काहीही तुमचं काम असेल तर त्या कामामध्ये यश मिळू दे ही स्वामी महाराजांना प्रार्थना करायची आहे. आणि नंतरच मग हे आपट्याचं पान तुम्हाला स्वामी महाराजांना अर्पण करायचं आहे. आता अर्पण केल्यानंतर ते पान जी तुम्ही पानं अर्पण करणार आहात ती तुम्हाला त्या दसऱ्याच्या दिवशी स्वामी महाराजांपुढे रात्रभर दिवसभर तशीच ठेवायची आहे. आणि दसरा झाला की दुसऱ्या दिवशी त्यामधलं अडीच पान, बघा किती अडीच पान, बघा अशी दोन पाने असतात. आता माझ्याकडे ते पान नाहीये, बघा अशी दोन पाने असतात आणि दोन एकाला दोन पाने असतात, मग त्यातलं एक पान आणि दुसऱ्यातलं अर्ध पान, असं तुम्हाला अडीच पानं घ्यायची आहेत. आणि ही अडीच पानं तुम्हाला तुमच्या पर्समध्ये, तुमच्या मिस्टरांच्या पर्समध्ये, तुमच्या तिजोरीमध्ये, जिथं तुम्हाला आवश्यक वाटतं तुमच्या देवघरामध्ये, असं तुम्हाला अडीच अडीच पान ठेवायचं आहे. बघा जेव्हा हे पान तुम्ही तुमच्याजवळ ठेवणार आहात, कारण हे पान आपण स्वामी महाराजांना अर्पण केलं आहे आणि स्वामी महाराजांना अर्पण करताना आपण प्रार्थना केली आहे की माझ्या कामामध्ये मला यश मिळू दे. मग जेव्हा तुम्ही हे पान अर्पण केलेलं पान जेव्हा तुम्ही तुमच्या पर्समध्ये, खिशामध्ये किंवा तुम्ही तुमच्या तिजोरीमध्ये ठेवणार आहात तेव्हा तुमच्या मेहनतीला, तुमच्या कामांना नशिबाची साथ मिळणार आहे. स्वामी महाराजांचा आशीर्वाद तो असणार आहे आणि हा आशीर्वाद वर्षभर तुमच्या सोबत राहणार आहे. बघा हे पान तुम्हाला वर्षानंतर म्हणजे पुढचा दसरा येईल तेव्हाच हे पान तुम्हाला बदलायचं आहे. आणि हे पान तुम्ही जेव्हा बदलणार आहात तेव्हा ते पान तुम्हाला निर्माल्यात टाकून द्यायचं आहे. आणि परत तुम्ही जेव्हा हा उपाय करणार आहात, हा तोडगा करणार आहात, ही जी काही सेवा करणार आहात ती सेवा केल्यानंतर ते पान तुम्हाला तुमच्या पर्समध्ये ठेवायचं आहे. पण हे वर्षभर तुम्हाला पान तुमच्या पर्समध्ये ठेवायचं आहे आहे. ह्याला काही बुरशी वगैरे काही लागत नाही, हे खराब होत नाही, हे जे आहे तसंच्या तसं तुमच्याकडे राहतं. त्यामुळे हा आपट्याच्या पानाचा तुम्हाला दसऱ्याच्या दिवशी हा उपाय करायचा आहे आणि ह्या उपायाला काही वेळ लागणार नाही, फक्त पाच मिनिटे तुम्हाला तुमच्या देवघरासमोर बसून किंवा केंद्रामध्ये, पण हा उपाय तुम्हाला तुमच्या घरातच देवघरासमोर करायचा आहे. पण जर तुम्हाला शक्य असेल तर पहिले केंद्रात जा, मठात जा आणि स्वामी महाराजांना पहिल्यांदा हे आपट्याचं पान अर्पण करा. बघा आता हे आपट्याचं पान कोणीही अर्पण करू शकतं, सगळ्यांनी अर्पण केले तरी चालेल. जे घरातली तुमची व्यक्ती आहे, ज्यांना इच्छा आहे, ज्यांची ज्यांचा मनापासून विश्वास आहे की नाही मी हा उपाय केल्याने माझ्या कामामध्ये वर्षभरात यश मिळणार आहे, त्यांनीच हा उपाय करायचा आहे. उपाय करायचा म्हणून जर केला तर त्याचं फळ तुम्हाला हे मिळणार नाही. जर विश्वासाने हा उपाय केला तर तुम्हाला त्याचं फळ हे नक्कीच मिळणार आहे. असा तुम्हाला हा उपाय करायचा आहे आणि हा सगळ्यांनी उपाय दसऱ्याच्या दिवशी नक्की करा. तर आता भेटूया नवीन अशा एका व्हिडिओसोबत. आणि जर तुम्ही माझ्या चॅनेलला लाईक केले नसेल, शेअर केले नसेल तर नक्की करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन अशा एका व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.